नमस्कार. आज आपण आष्टी तालुक्यातील अशा व्यक्तींना भेटणार आहोत जे सतत आपल्या सामाजिक कार्यासाठी झटत असतात. ज्यांना कोणाला अडचण असेल अशा व्यक्तींना मदत करण्याचा त्यांचा अग्रेसर सतत असतो. तर ते श्री संत सावतामाळी सेवाभावी संस्थाचे अध्यक्ष श्री गांजुरे नाना यांना आपण भेटणार आहोत. तर आपण त्यांच्यामार्फत पाहून घे अ, ऐकूया की शासन दरबारी काही इतर योजना यांनी मांडलेल्या आहेत का व अजून अ, काही उपक्रम त्यांच्या म- डोक्यामध्ये किंवा मनामध्ये आहेत का, यापुढे ते कार्य कसे चालू ठेवणार आहे, या संदर्भात आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती ऐकून घेऊया. तर नाना, प्रथम आप तुम्ही आपलं पूर्ण नाव, अ, गाव और तुमचे म्हणजे कार्याची माहिती हे अ, सांगावी.
मी सुरेश मोहन गांजुरे, मुक्काम पोस्ट रोहिणालकर, तालुका आष्टी, जिल्हा बीड, संत सावता महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष या नात्याने सामाजिक काम करत असताना गेल्या कोविडच्या काळामध्ये कोविडमध्ये सगळ्यात जास्त गोरगरीब जनतेचे जे पुरुष लोक आहेत, ज्यांच्या हातावर पोट आहेत, असे पुरुष वारले गेलेले आहेत. जास्त संख्या त्यांची आहे. मग हातगाडीवाले असतील, फळभाजी विकणारे असतील, पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडणारे माणसं असतील, असे लोक जास्त त्यांना संसर्ग झाल्यामुळं ते लोक त्यामध्ये मयत झालेले आहेत. आणि ह्या महिलांची आज इतकी दयनीय अवस्था आहे की कुटुंबातला करता माणूस गेल्यामुळं त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि त्याचबरोबर कोरोनाच्या काळामध्ये ज्या हॉस्पिटलला हे पेशंट ॲडमिट होते त्या ठिकाणी लूटमार झाली त्यांची आणि खूप मोठं त्यांच्यावर कर्जाचा बोजा झालेला आहे. आज त्यांच्या मुलांना शाळेत जायला दप्तर नाहीत, बूट नाहीत, बॅग नाही आहे, अशा अनंत अडचणीला त्यांना तोंड द्यावं लागत आहे. आणि अशा गंभीर परिस्थितीमध्ये जात असताना आमचे मार्गदर्शक साऊ एकल महिला समितीचे महाराष्ट्र राज्याचे हेरंब कुलकर्णी सर यांनी एक नेटवर्क उभा केलं आणि त्याच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यामध्ये काम करत आहोत. पण असे स्वयंसेवी संस्था सगळेजण मिळून काम करीत असतो आणि आम्ही लोकांना जास्तीत जास्त शासनाच्या योजना कशा मिळवून देता येईल हे फक्त फोनवर कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी माहिती देऊन त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करतो.
या संदर्भात आपण अम, आमदार असतील, खासदार असतील किंवा अ, शासन दरबारी मांडण्याचा काही प्रयत्न केला आहे का?
यामध्ये शासनाने कोविडच्या संदर्भात असा एक जी आर काढला होता की याला तालुक्याला एक समिती नेमली होती आणि ती समितीचा अध्यक्ष हे तहसीलदार होते आणि उपाध्यक्ष हे जज होते. त्यामध्ये सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी होते, परंतु त्या समितीने काम काही जास्त केलं नाही. परंतु आज आम्ही हेरंब कुलकर्णी सरांच्या नेतृत्वाखाली आत्ता चालू हे वर्ष अहिल्यादेवी होळकर यांचं तीनशेवं पुण्यस्थिती हे वर्ष आहे. या वर्षामध्ये आमचे असे मत आहे की अहिल्याबाई होळकर ह्या ह्या सुद्धा एकल महिला होत्या, पण त्यांनी गांभ किती खंबीरपणे उभा राहून जनतेची सेवा केली, अनेक मंदिरं बांधले. तर त्याच अहिल्यादेवी होळकरच्या ह्या पुण्यस्थिती या वर्षामध्ये एकल महिलांचा प्रश्न शासनाने मांडून त्यांच्यासाठी असा ठोस असा कार्यक्रम करावा. त्या महिलांना घरकुल दिलं पाहिजे, त्या महिलांना अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट केलं पाहिजे, म्हणजे त्यांना कुपन फुकट मिळालं पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांच्या मुलांचं सगळं शिक्षण हे फुकट झालं पाहिजे. आणि शासनाची जी बालसंगोपन योजना आहे हिचा फार बोऱ्या वाजल्यासारखा झाला आहे. फक्त आता गेल्या सात आठ महिन्यापासून कुणालाही पैसे पडलेले नाहीत, तर बालसंगोपनचे पैसे सगळ्याला मिळाले पाहिजे. बालसंगोपन म्हणजे हे विधवा महिलांच्या मुलांना मिळालेली एक शासनाकडून मदत आहे, पण ते सुद्धा मला टायमाला भेटत नाही.
पण या संदर्भात आपण खासदार किंवा आमदार असतील यांच्याकडे पत्र वगैरे या पद्धतीने काही मागणी केलेली आहे का, का दिलेलं आहे का असं काही?
तालुक्याचे आमदार माननीय सुरेश अण्णा धस साहेबांना मी परवाच पत्र दिलेलं आहे की आमच्या ह्या मागण्यांचं पत्र असं दिलं की एकल महिलांचा पूर्ण सर्वे महाराष्ट्रामध्ये करण्यात यावा आणि त्यांची ज्यावेळेस पूर्ण आकडेवारी शासनासमोर येईल त्यावेळेस ठोस असा कार्यक्रम त्यांना हाती घेता येईल किंवा पंचवीस कलमी कार्यक्रम राबवून त्यांना प्रत्येक योजनेचा लाभ देता येईल, याच्यासाठी आम्ही अण्णाकडे मागणी केलेली आहे. अण्णांनी त्याच्यासाठी होकार दिलेला आहे. अण्णा खूप रिस्पॉन्स दिला. अण्णा निश्चितच तो लक्षवेधीमध्ये तो प्रश्न मांडतील अशी मला अपेक्षा आहे.
तर धन्यवाद नाना, तुमचा उपक्रम खूपच कौतुकास्पद आहे, कारण की असे उपक्रम राबवण्यासाठी कार्य करणारे लोक फार समाजामध्ये कमी आहे की जेणेकरून समाजासाठी काही आप आपलं काही देणं लागतं का या याच्यासाठी झटणारे माणसं क खूप कमी प्रमाणात भेटतात आणि तुमच्या या कार्याला चांगला प्रतिसाद भेटो, शासन दरबारी याचा निर्णय लागो, यासाठी दैनिक युवक आधार न्यूजच्या वतीने तुम्हाला अशा हार्दिक शुभेच्छा. आष्टी तालुका प्रतिनिधी मारुती सत्रे, दैनिक युवक आधार न्यूज. धन्यवाद.
नमस्कार.